नमस्कार युवा प्रशिक्षणार्थी बांधवांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यावर गुन्हा दाखल करा असं मागणी या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थ्यांचे नेतृत्व करणारे तुकाराम बाबा महाराज यांनी केलेली आहे. राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी यांना कायम नोकरीत सामावून घेण्याचे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी युवा प्रशिक्षणार्थ्यांना देण्यात आले होते, परंतु अशी मागणी किंवा अशी आश्वासनं आम्ही दिलेली नाही असं भर विधानसभेमध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यामार्फत सांगण्यात आलं. याचाच निषेध करत तुकाराम बाबा महाराज यांनी ही जर आश्वासने खोटी असेल तर आमच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करू शकता आणि खरी जर असेल तर तुमच्यावर देखील गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी मागणी धरत तुकाराम बाबा महाराज यांनी 1 ऑगस्ट पासून सांगली जत येथे कृष्णा नदीकाठी अमरण उपोषण करण्याबाबतचा इशारा सरकारला देण्यात आलेला आहे. युवा प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहायला देखील उमेदवारांना त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे.
बोललेलं आहे की त्यांनी देखील सांगितलं की त्या आस्थापनामध्ये ज्याला गरज आहे त्या ठिकाणीच कायम केलं जाईल. त्यानंतर माननीय eknath shinde साहेब म्हणाले की त्या मुलांना राज्यामध्ये, देशामध्ये पहिलं राज्य आहे की त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि मंगल प्रभात लोढा तर साहेब स्वतःच बोललेले आहेत. आणि तेच विधान भवनामध्ये जिथं सत्यवादी, जिथं पटलावरती एखादी गोष्ट ग्राह्य धरली जाते आणि एखादी आमदार त्या ठिकाणी प्रश्न विचारतात, एक नाही दोन 28 आमदारांनी प्रश्न विचारले आणि त्याच्यावरती उत्तर दिलं गेलं की मी असं बोललोच नाही, आमच्या कुठल्याच नेत्यांनी बोललो नाही. मग हे जर असेल तर माझ्याकडे हा सगळे व्हिडिओ आहेत, या व्हिडिओ जर बघा आणि जर ह्याच्यामध्ये जर खोटं कोण आहे, मग मीडिया खोटे असेल तर मीडियावर कारवाई करा, जर मंत्री खोटे असतील तर मंत्र्यावर कारवाई करा, आणि आम्ही खोटे व्हिडिओ दाखवत असेल तर आमच्यावर पोलीस केस करा, आमच्यावर गुन्हा दाखल करा, आम्ही ते भोगायला तयार आहे.
आता तुम्ही हटणार नाही मागं?
आम्ही माघार हटणार नाही. जर आम्हाला हक्काची भाकर मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागत नाही. तुम्ही देतो म्हणलाय म्हणून आम्ही मागायला लागलोय. आम्ही पहिला काम करत होतो, जिथं काम करत होतो तिथं समाधानी होतो. मुलांची परिस्थिती गडचिरोलीमध्ये बघा परिस्थिती, 5,000 मुलं आहेत, 5-5 किलोमीटर अंतरावरती घर आहे, त्या लोकांच्यावर गरज आहे. नंदुरबारमध्ये बघा परिस्थिती, तशी परिस्थिती आहे. म्हणजे एवढे बेकार परिस्थिती असताना एवढ्या लोकांच्या जीवनाशी खेळू नका जे मुलं काम करतात. आणि दुसरीकडं 2,56,000 मुलांची भरती त्या ठिकाणी रिक्त आहे, आवश्यकता आहे. अनेक शाळेमध्ये मुलं मास्तर लोकांची आवश्यकता आहे. अनेक डिपार्टमेंट आहे, 2-2 वर्ष 2002 पासून सांगली महानगरपालिकेमध्ये भरती झालेली नाही. असे वेगवेगळ्या भागामध्ये अनेक नगरपालिकेमध्ये भरती झालेली आहेत. जिथं गरज आहे त्या ठिकाणी त्या मुलांना त्यांच्या शिक्षणावाईज आम्ही म्हणत नाही की नियम सोडून तुम्ही करू नका. आणि आम्ही हे पण सांगतो की आम्हाला पगार वाढ नको आहे, त्या पगारावरती आमची मंडळी काम करायला तयार आहेत.